विधानसभा निवडणुकीच्या जाहीर प्रचाराची रणधुमाळी उद्या सायंकाळी 6 वाजता थंडावणार. कोल्हापूर जिल्ह्यात करवीरसह 10ही मतदारसंघात काटाजोड लढती सुरू आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. जाहीर प्रचार सभा, कोपरा सभा, पदयात्रा, मेळावे, बैठका आदींच्या माध्यमातून उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी गेले 3 आठवडे मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला आहे. आज प्रचाराचा सुपर संडे आहे, त्यामुळं सुट्टीचं निमित्त साधून जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न उमेदवार आणि कार्यकर्ते करत आहेत. दरम्यान उद्या दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता जाहीर प्रचाराची रणधुमाळी थंडावणार आहे.